नमस्कार. एका अतिशय ज्येष्ठ अभिनेत्रीचे दुःखद निधन झाल्यामुळे चित्रपट विश्वामध्ये शोककळा व्यक्त केली जात आहे. हिंदी चित्रपट मालिका अभिनेत्री आशा शर्मा यांचे आज सकाळी दुःखद निधन झाले आहे. आशा शर्मा यांच्या निधनाच्या बातमीने हिंदी सृष्टीत शोककळा पसरली आहे. नायिका, नायिकेची आई, सहाय्यक भूमिका अशा अनेक भूमिका त्यांनी गाजवल्या होत्या. त्यांच्या सहज सुंदर अभिनयाने त्यांनी प्रेक्षकांची मने जिंकली होती. या इंडस्ट्रीमध्ये एक उत्तम अभिनेत्री म्हणून त्यांनी वेगळी ओळख मिळवली होती. चाळीस वर्षे रंगभूमीवर अविस्मरणीय काम केलं होतं. नुक्कड, कुमकुम भाग्य, कोई है, झी हॉरर, माटी के रंग, हम लोग अशा अनेक सुप्रसिद्ध मालिकांतून त्यांनी काम केलं होतं. अल्ला मेहरबान तो गधा पहलवान, लोहे के हाथ, जीवनदाता, घर आया मेरा परदेसी, हम तुम्हारे है सनम, चांदनी, आदिपुरुष अशा अनेक सुप्रसिद्ध हिंदी चित्रपटातून देखील त्यांनी काम केलं होतं. त्यांच्या निधनामुळे सगळ्यांकडूनच शोककळा व्यक्त केली जात आहे. आशा शर्मा यांना भावपूर्ण श्रद्धांजली.